नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे वेदांग आणि मी तुमचं स्वागत करतो Vedang gardner YouTube चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये मी मित्रांनो तुम्हाला पॉटिंग मिक्स कशी तयार करायची असते सगळ्या झाडांची ती शिकवणार आहे. ते जसे फुलाचे झाडं असो किंवा भाजीपाला जे आपण लावत आहे त्याचे किंवा फळाचे झाडं असतील, succulent plants, hanging baskets, indoor plants, rooftop, terrace gardening, balcony, या सगळे जे पॉटिंग मिक्स मित्रांनो कसे तयार करायचे, या झाडांसाठी माती कशी तयार करायची आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असले तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्या. पहिले मित्रांनो सगळ्यात पहिली जी पॉटिंग मिक्स आहे ती फ्लावरिंग प्लांट्सची आपली, म्हणजे जे फुलांची झाडं असतात त्यांच्यासाठी. तर त्यांच्यासाठी मित्रांनो कशी माती तयार करायची असते, पन्नास टक्के तुम्हाला जी आपली काळी माती असते नॉर्मल गार्डन सॉईल ती घ्यायची आहे. तीस टक्के तुम्हाला त्याच्यात कोणतंही चांगलं खत टाकायचं आहे. सगळ्या खतांवर व्हिडिओ टाकलेला आहे, शेणखत म्हणा, गांडूळ खत किंवा किचन वेस्ट कंपोस्ट, सगळ्यांवर डिटेलमध्ये व्हिडिओ बनवला आहे. सोप्या पद्धतीने घरच्या घरी कसं तयार करायचं तर ते व्हिडिओज नक्की पाहाल आणि ते आपल्या झाडांसाठी नक्की तयार कराल. तर तीस टक्के तुम्हाला ते खत टाकायचं आहे आणि वीस टक्के मित्रांनो जी रेती असते तुम्ही पाहू शकता, अशी रिव्हर सँड जी असते ती रिव्हर सँड वापरायची. आणि ही जी पाहू शकता तुम्ही ही नीम खल्ली आहे, ही पण तुम्हाला टाकायची आहे. नीम खल्लीचाही व्हिडिओ या चॅनलवर नक्की पहा. आणि कोकोपीट मित्रांनो असेल तुमच्याकडे तर हे ऑप्शनल आहे, तुम्ही टाकू शकता. तर जे आपले फुलाचे झाड आहे त्याच्यासाठी बनवायचं. आणि हे जे मित्रांनो आपण पाहू शकता, मी झूम करून तुम्हाला ही जी माती दाखवतो आहे ही खूप स्पेशल माती आहे मित्रांनो. ही तुमच्या झाडासाठी खूप चांगली असते. तर ही कोणती माती आहे, कोणतेही जे जुनं झाडं लागलेले असतात, मोठे मोठे जे झाडं आहे त्याच्या खालची ही माती आहे मित्रांनो. हे कडुलिंबाच्या झाडाखालची माती असू असू शकते किंवा कोणतेही जे जुने झाडं आहे, खूप वर्ष झाले त्या झाडांना, तर त्या झाडाच्या खालची माती तुम्हाला आणायची आणि पॉटिंग मिक्समध्ये वापरायची आहे. त्याच्यात खूप चांगले मायक्रो ऑर्गॅनिझम्स असतात. अजून त्या मातीमध्ये खूप सारे आपल्या मातीसाठी चांगले ठेवण्यासाठी आपल्याला ही माती मित्रांनो आपल्या झाडांमध्ये वापरायची आहे. आपण जी पॉटिंग मिक्स तयार करू त्याच्यात ही नक्की टाकायची आहे. ही झाडासाठी फार छान राहील. याच्यात खूप सारे मायक्रो ऑर्गॅनिझम्स राहतात आणि ही झाडाला फर्टाईल बनवून ठेवते, खूप चांगलं ठेवते ही मातीला. तर हे नक्की वापरायचं आहे मित्रांनो. आजपर्यंत समजा तुम्ही पॉटिंग मिक्समध्ये ही वाली जी माती असते नसेल टाकत तर तुम्हाला हे टाकणं सुरू करायचं आहे. आणि ही फक्त फुलांचेच नाही, मी समोर तुम्हाला जे सात पॉटिंग मिक्स सांगणार आहे, सात टाईप ऑफ पॉटिंग मिक्स सांगणार आहे, म्हणजे माती तयार कशी करायची, तर त्या सगळ्या सातीच्या सातीत याच्यात मित्रांनो तुम्हाला जी ही माती आहे ही नक्की वापरायची आहे. तर मग अशा प्रकारे कोणत्याही झाडाखालची माती तुम्ही आणू शकता. हे तुम्हाला तीन चार हात याच्यात टाकून द्यायची आहे तुमच्या पॉटिंग मिक्समध्ये. अजून जसं सक्युलंट प्लांट्स आहे मित्रांनो, जे आपण समोर सक्युलंट प्लांट्सची पॉटिंग मिक्स बघू, त्याच्यात फक्त या जी आहे आपली माती याला सक्युलंट प्लांट्समध्ये नका टाकायला, सक्युलंट प्लांटसाठी तेवढी चांगली नसते. तर मग बाकी सगळ्या तुम्ही झाडांमध्ये टाकू शकता. अजून मित्रांनो पॉटिंग मिक्स बनवण्याचा फायदा काय असतो ते सांगतो तुम्हाला. तर जसं ज्या झाडांना प्रॉपर जी माती लागते, जशी टाईप ऑफ त्याला माती पाहिजे उगण्यासाठी, तशीच आपण चांगल्याने देऊ तर ते फार छान उगतील.
तर आता दुसरा पॉईंट आहे मित्रांनो की भाजीपाला किंवा व्हेजिटेबल्स उगवण्यासाठी काय लागते आपल्याला, कशी माती तयार करायची असते. पन्नास टक्के माती घ्यायची आहे आपली, अजून चाळीस टक्के कंपोस्ट घ्यायचा आहे. आणि मित्रांनो जे आपण हे भाजी वगैरे उगवू त्याच्यासाठी तर कंपोस्ट खूप इम्पॉर्टंट आहे. तर चांगले जे डिकम्पोज झालेलं कंपोस्ट आहे, छान ते तयार झालेलं आहे पूर्णपणे, ते खत तुम्हाला घ्यायचं आहे बेस्ट रिझल्टसाठी. तर चाळीस टक्के कंपोस्ट घ्यायचं आहे, पन्नास टक्के आपली माती, अजून त्याच्यात दहा टक्के आपल्याला जी रेती आहे ती टाकायची आहे. अजून मित्रांनो नीमखल्ली ह्याच्यातही टाकायचं आहे, झाडाला फंगस वगैरे नाही लागू म्हणून. अजून जी जुनी माती तुम्हाला सांगितली होती जुन्या झाडाची, म्हणजे जे खूप वर्षांपासून झाड आहे, तर त्याच्या खालची पण माती तुम्हाला याच्यात टाकायची आहे. आणि नीमखल्ली तर नक्की टाका. आणि समजा नीमखल्ली नसेल आणि तयार करायला वेळ नसेल मित्रांनो, तर हळदी तर नक्की टाकून द्या पॉटिंग मिक्समध्ये, एखाद दोन चमचे टाका. हळदी पण खूप चांगलं फंजीसाईडसारखं काम करते. किंवा मित्रांनो तुमच्याकडे कोणतंही फंजीसाईड असेल तर ते तुम्ही पॉटिंग मिक्समध्ये टाकू शकता, फार छान राहील तुमच्यासाठी. तर अशा प्रकारे तुम्हाला भाजीपाला वगैरे जे असतो त्याचं पॉटिंग मिक्स बनवायचं आहे. याच्यात पण खूप चांगल्याने उगून जाईल तुमचा भाजीपाला. अजून जसं मग तुम्ही उगवत असाल आणि तुम्हाला चांगले रिझल्ट्स नाही दिसत असेल तर ही पॉटिंग मिक्सच मित्रांनो बेसिक असते. तर पॉटिंग मिक्सच चांगली तयार कराल तर तुम्ही तुम्ही जे पण भाजी वगैरे उगवाल, जे पण टमाटर, मिरच्या, वांगे किंवा काही पण बटाटे, आलं वगैरे सगळं उगवाल तर त्याच्यासाठी फार छान राहील. पण काही काही याच्यासाठी पण थोडी वेगळी माती असते, पण जास्त फरक नाही पडत. हे सगळ्याच आपण भाज्या या मातीमध्ये उगवू शकतो. पण काही काही जे असतात त्याच्यासाठी थोडं फरक आहे. जसं आलू वगैरे जे जमीनमध्ये उगणारे आहे त्याच्यासाठी थोडंसं रेतीचं प्रमाण तुम्हाला वाढवावं लागेल. समजा ते कुंडीत आहे, डायरेक्ट तुम्ही ग्राउंडमध्ये लावलेलं आहे तर काही हरकत नाही, त्याला ओव्हर वॉटरिंग होत नाही, तर म्हणून त्याच्यात तेवढं मातीचं काळजी घ्यायची गरज नाही. पण तुम्ही कंटेनर गार्डनिंग करत आहे म्हणजे तुम्ही कुंड्यांमध्ये उगवत आहे तर मग तुम्हाला काळजी नक्की घ्यायची आहे. तिसरा पॉईंट आहे मित्रांनो फ्रूट प्लांट्स, म्हणजे फळांचे जे आपले झाडं असतात तर फळांसाठी कशी माती तयार करायची असते. फळांची सगळ्यात सोपी आहे माती मित्रांनो. पन्नास टक्के तुम्हाला जी आपली नॉर्मल काळी माती असते महाराष्ट्रातली ती घेऊन घ्यायची आहे. अजून पन्नास टक्के मित्रांनो तुम्हाला खत घेऊन घ्यायचं आहे कोणतंही. अजून रेती जी आहे मित्रांनो ती ऑप्शनल आहे, दहा टक्के किंवा रेती नाही टाकली तरी चालेल. पन्नास टक्के आपली माती टाका आणि पन्नास टक्के त्याच्यात खत टाका, चांगल्याने मिक्स करून द्या. पण समजा तुमची माती खूप चिकट असेल मित्रांनो, त्याच्यात पाणी अडून राहते, तर मग तुम्ही त्याच्यात आपली जी रिव्हर सँड आहे ती पण थोडीशी टाकू शकता, त्याला चांगलं हे करण्यासाठी, त्याच्यात एअर सर्क्युलेशन वगैरे होण्यासाठी तेही टाकू शकता. आणि जी जुनी आपली हे होती माती जशी सांगितली होती ती तर नक्की टाकायची आहे. आणि बेस्ट सॉईलची राहील मित्रांनो जी आपली काळी माती असते महाराष्ट्रातली, त्याच्यात तर खूप सारे फळं खूप चांगल्याने उगून जातात, तसं काही त्रास नाही होत, डायरेक्टली उगतात. म्हणून फळांच्या झाडांना तेवढी काही काळजी नाही आहे. डायरेक्ट माती अजून कंपोस्टच्या मिक्सचरमध्ये लावून द्याल तर खूप चांगले हे झाडं उगतील आणि तुम्हाला चांगल्यात चांगले फळं मिळतील आणि ऑर्गॅनिक व्हेजी जे आपले फ्रूट्स आहेत ते तुम्हाला खायला मिळतील. तर हे नक्की वापराल. अजून तेवढं फंगस वगैरेचा प्रॉब्लेम नाही होत, पण नीमखली टाकायचं असलं तर टाकू शकता. हे दोन तर नक्कीच टाकायचं आहे, जी ही जुनी माती सांगितली ती, अजून आपली ही जी नॉर्मल गार्डन सॉईल आहे ती, अजून त्याच्यात आपल्याला फिफ्टी पर्सेंट कंपोस्ट टाकायचं आहे. तर हे तिन्ही तर नक्की टाकायचं आहे. मग आता ही अशी प्रकारे माती तयार कराल तर आपल्या झाडासाठी फार छान राहील आणि झाड खूप चांगल्याने उगेल, अजून मग त्याला फळं वगैरे खूप लागतील. तर काही काही वेळेस हे पॉटिंग मिक्सच मित्रांनो गेम चेंजर असते, अजून आपल्या झाडाला खूप चांगलं बनवून ठेवते हे. तर मग हे नक्की करायचं आहे. चौथा आहे मित्रांनो सक्युलंट प्लांट्स, म्हणजे जे पण कॅक्टस वगैरे असतात, ॲलोवेरा म्हणू शकतो आपण, की जे पण सक्युलंट प्लांट्स आहेत, जसं जेड प्लांट असतो, म्हणजेच क्रॅसुला वगैरे जे आहे, सगळे जे झाडं आहे मित्रांनो ते सक्युलंट कॅटेगरीमध्ये येतात. किंवा जेही तुमच्याकडे सक्युलंट प्लांट्स असतील त्यांच्यासाठी पॉटिंग मिक्स कशी बनवायची असते. समजा अगर पॉटिंग मिक्स मित्रांनो त्याची चुकली तर झाड मरू पण शकते, म्हणून पॉटिंग मिक्स सक्युलंटसाठी खूप इम्पॉर्टंट असते. तर बेस्ट सॉईल जी राहील मित्रांनो ते चाळीस टक्के कोकोपीट घ्यायचं आहे, अजून वीस टक्के त्याच्यात कंपोस्ट घ्यायचं आहे, अजून मग we thirty percent तुम्हाला सँड घ्यायची आहे आणि दहा टक्के तुम्हाला नीमखल्ली टाकायची आहे. ही खूप चांगली माती राहील. आणि समजा मित्रांनो ही माती तयार नाही करायची असली तर डायरेक्ट पण तुम्ही करू शकता. जसं याच्यासाठी बेस्ट माती कशी तयार करायला जाऊ शकते, जी ब्रिक पावडर आहे आपली, विटा जे असतात विटांची थोडीशी पावडर तयार करून घ्या दहा टक्के टाकण्यासाठी. विटाचं पावडर पण खूप चांगलं असते, जे सक्युलंट प्लांट्स आहे आपले उगवण्यासाठी, कॅक्टस वगैरे जे सगळे असतात ना त्यांच्यासाठी. तर आपल्याला त्याची ब्रिकची पावडर करून घ्यायची आहे चांगल्याने आणि त्याच्यात आपल्या झाडाला लावायचं आहे. म्हणजे दहा टक्के ते घेऊन घेतलं तुम्ही, पन्नास टक्के आपली नॉर्मल गार्डन सॉईल घेतली आणि वीस टक्के कंपोस्ट घेतलं. अजून मग जी आपली पण पन्नास टक्के तुम्हाला सँड टाकायची आहे, जी रेती आहे, दहा टक्के तुम्हाला ब्रिक पावडर टाकायची आहे, वीस टक्के तुम्हाला कंपोस्ट टाकायचं आहे आणि वीस टक्के तुम्हाला जी आपली नॉर्मल गार्डन सॉईल आहे ती टाकायची आहे. म्हणजे मेन काय आहे, रेती सगळ्यात जास्त वापरायची आहे तुम्हाला सक्युलंट प्लांट्समध्ये. पन्नास टक्के रेती ठेवायची आहे आणि दहा टक्के तुम्ही आपल्या जी ब्रिक पावडर आहे ते ठेवू शकता. हे फार छान राहील. किंवा कोकोपीट, जसं आता तुम्हाला ते प्लास्टिकच्या ह्याच्यात दाखवलं होतं ते कोकोपीट होतं, तर ते पण तुम्ही वापरू शकता. समजा कोकोपीट नसलं तर ही जी मी तुम्हाला सांगितलं की पन्नास टक्के रेती अजून ते ब्रिक पावडरचं ते वापराल, ते खूप चांगलं पॉटिंग मिक्स राहील झाडासाठी, झाड त्याच्यात पण खूप चांगल्याने उगून जाईल. पण याच्यासाठी मित्रांनो एक स्पेशल पण पॉटिंग मिक्स असते या झाडाला उगवण्यासाठी, जे आपले सगळे सक्युलंट्स असतात त्याच्यासाठी मित्रांनो काय असते, वर्मिक्युलाईट अजून परलाईट असते. परलाईट आणि वर्मिक्युलाईट खूप चांगलं असते मित्रांनो झाडासाठी, हे हलकं पण असते नेचरमध्ये. अजून हे आपले जे सक्युलंट प्लांट्स असतात त्यांना उगवण्यासाठी बेस्ट पॉटिंग मिक्स असतात. तर ऑनलाईन वगैरे चेकआउट करू शकता तुम्ही, ॲमेझॉन फ्लिपकार्टवर इझिली हे अवेलेबल असतात. किंवा हे जे आपले ॲग्रिकल्चर शॉप्स असतात त्याच्यावरही हे मिळून जाते, नर्सरीवरही आजकाल अवेलेबल असतात. तर हे पॉ आणू शकता तुम्ही. आणि हे रेडीमेड पॉटिंग मिक्ससारखंच असते, याला मिक्स करायचं थोडंसं मातीसोबत किंवा तसंच डायरेक्ट पण त्याच्यात तुम्ही झाडं चांगल्याने मिक्स करून लावून द्याल, त्याच्यातही तुम्ही लावू शकता. एक कोयला वगैरे जे असते ते त्याच्यापासून बनते, किंवा जे वॉल्कॅनो इरप्शन्स वगैरे होतात त्याच्यातनंही तयार केल्या जाते. तर हे खूप चांगलं लाईट वेट असते, अजून झाड याच्यात खूप चांगले निघतात जे आपले सक्युलंट प्लाले प्लांट्स असतात स्पेशली, तर त्यांच्यासाठी याला वापरायचं असते. किंवा मी घरचं तर तुम्हाला देसी जुगाड सांगितलाच की तुम्हाला आपलं दहा टक्के ब्रिक पावडर टाकून घ्यायचं आहे, विटेचा पावडर, अजून त्याच्यात मग रेती टाकून द्यायची पन्नास टक्के आणि वीस टक्के कंपोस्ट आणि वीस टक्के आपली नॉर्मल गार्डन सॉईल. चांगल्याने मिक्स करा आणि त्याच्यात आपले झाडं लावून द्या, खूप चांगल्याने उगतील. तर हे तर तुम्हाला नक्कीच वापरायचं आहे. आणि नीमखल्ली याच्यात टाकूही शकता आणि किम नसेल तर आपण हळद टाकू शकता. तर सक्युलेंट प्लांट्स जे सगळे आहे मित्रांनो, कॅक्टस वगैरे, ते खूप चांगल्याने उगतील. आणि वर्मिक्युलाईट अजून परलाईट वापरण्याचा फायदा आहे की ओव्हर वॉटरिंग पण जास्त होत नाही. आपण समजा जास्त पाणी टाकलं तरी आपले झाड वगैरे खराब नाही होत. खूप लोकांचं मी पाहिलं आहे की त्यांची झाडं खराब का होतात सगळे सक्युलेंट प्लांट्स, ओव्हर वॉटरिंगमुळेच त्यांचे झाडं खराब होतात. तर हे जे आपले दोन्ही पदार्थ आहे ओव्हर वॉटरिंग नाही होऊ देणार आणि आपले झाडं खूप चांगले राहतील. आता पाचवा पॉईंट आहे मित्रांनो, हँगिंग बास्केटसाठी. जे पण सगळे आपले हँगिंग बास्केट्स असतात त्यांच्यावर समजा तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगाल मला. तर ते हँगिंग बास्केट्स असतात मित्रांनो, ते आपल्याला लाईट वेट बनवायचे असतात. तर त्याच्यासाठी पॉटिंग मिक्स कशी असते, कोकोपीट जे असते आपल्याला चाळीस टक्के घेऊन घ्यायचं आहे, वीस टक्के तुम्हाला सँड घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, मी प्लास्टिकमध्ये ठेवलेलं आहे, कोकोपीट आहे मित्रांनो. तर हे चाळीस टक्के तुम्हाला कोकोपीट घ्यायचं आहे, वीस टक्के त्याच्यात रेती टाकायची आहे, वीस टक्के जी आपली नॉर्मल गार्डन सॉईल आहे ती टाकायची आहे, वीस टक्के कंपोस्ट टाकायचं आहे आणि जी जुनी माती जसं सांगितली होती कोणत्याही झाडाची ती तुम्हाला त्याच्यात टाकायची आणि चांगल्याने मिक्स करून याच्यात तुमच्या झाडांना लावायचं आहे. जे आपण कोकोपीट कोकोपीट अजून जी रेती वापरली त्यांनी हे लाईट वेट बनेल, खूप चांगल्याने राहील, लटक लटकेल. अजून जे हँगिंग बास्केट्स असतात आपले जास्तीत जास्त वर्ष ते टिकतील, लवकरात लवकर खराब नाही होतील. हँगिंग बास्केटची पण स्ट्रेंथ वाढून जाईल, ते जास्त वर्ष टिकतील. अजून आपले जे झाडं आहे त्याच्यात उगणारे ते पण फार छान याने उगतील. तर हे हँगिंग बा बास्केटसाठी मित्रांनो ही पॉटिंग मिक्स तुम्हाला तयार करायची आहे. तशा प्रकारे जे सगळे हँगिंग बास्केटमध्ये जेही झाडं तुम्ही लावाल त्याच्यात तुम्ही ही पॉटिंग मिक्स बनवू शकता, ही फार छान राहील. आणि याच्यात हळद अजून मित्रांनो जी नीम खल्ली आहे दोघांपैकी काही पण टाकणं नका विसराल. दोघांपैकी तुम्हाला जेही वापरायचं असेल ते तुमच्या झाडामध्ये तुम्ही टाकू शकता. तशा प्रकारे मग तुम्हाला हँगिंग बास्केट्स जे असतात मित्रांनो त्याच्यासाठी आपली पॉटिंग मिक्स बनवायची आहे. मग आता आपण पुढे पाहू मित्रांनो की आपले म्हणजे जसे हे आता हँगिंग बास्केट्स वगैरे आपल्याला माहीत नसेल ते वापरायला पाहिजे. जे how to make garden अट्रॅक्टिव्हचा video होता मी त्याच्यातही सांगितलं होतं की हँगिंग बास्केट्स तुम्हाला नक्की वापरायला पाहिजे. व्हर्टिकल स्पेस वगैरे घेते. अजून मग व्हर्टिकली आपण जेव्हा झाडं असं म्हणजे वरती वगैरे लावतो तर आपली जी वरची स्पेसही असते तिथेही झाडं उगवता येतात आपल्याला हँगिंग बास्केट्सनी. अजून मित्रांनो ते दिसायला पण खूप सुंदर दिसते आणि गार्डन खूप आकर्षित दिसते. तर हँगिंग बास्केट्स तर मित्रांनो तुम्हाला नक्कीच वापरायला पाहिजे तुमच्या गार्डनमध्ये, फार छान दिसतात ते. तर अशा प्रकारे मग तुम्हाला हँगिंग बास्केट्स वगैरे आहे त्यांची वगैरे माती तुम्हाला मित्रांनो तयार करायची आहे. सहावा आहे मित्रांनो इनडोअर प्लांट्स. मग इनडोअर प्लांट्स म्हणजे जे आपण घराच्या आतमध्ये जे झाडं लावतो त्यांच्यासाठी पॉटिंग मिक्स कशी तयार करायची असते. जी रेती आहे मित्रांनो ती पन्नास टक्के रेती घ्यायची आहे, तीस टक्के तुम्हाला कंपोस्ट घ्यायचा आहे आणि वीस टक्के नॉर्मल गार्डन सॉईल घेऊन घ्यायचं आहे.
बस अशाच प्रकारे मग तुम्हाला इनडोअर प्लांट्सची पॉटिंग मिक्स बनवायची आहे. परत सांगून देतो, पन्नास टक्के आपल्याला रेती घ्यायची आहे, सँड घ्यायची आहे, प्लस थर्टी पर्सेंट तुम्हाला कंपोस्ट घ्यायचा आहे, plus twenty percent normal garden soil घ्यायचं आहे. आणि कोणतंही फंजीसाईड असेल मित्रांनो तर ते फंजीसाईडही टाकून द्यायचं आहे, झाडासाठी फार छान राहील, त्यांनी फंगस वगैरे नाही लागणार. समजा फंजीसाईड नसलं तर जे आपलं ऑर्गॅनिक नीम खल्ली आहे ती टाकायची आहे किंवा हळद पण तुम्ही टाकू शकता. मेन काय असते ऑब्जेक्टिव्ह मित्रांनो की इनडोअर प्लांट्सला ओव्हर वॉटरिंगमुळेच ते खराब होतात, जास्त पाणी टाकल्या जाते म्हणून आपलं झाड खराब होते, म्हणून ओव्हर वॉटरिंग नाही झाली पाहिजे. त्याच्यासाठीच आपण इनडोअर प्लांटच्या ह्याच्यामध्ये रेती वगैरे अजून हे सगळं वापरलेलं आहे. रेती वगैरेने ड्रेनेज सिस्टम चांगलं राहील, झाडाला ओव्हर वॉटरिंग होणार नाही आणि आपण जे पण इनडोअर प्लांट्स लावू आपले ते वर्षोनवर्ष चांगले राहतील आणि कधीच खराब नाही होतील. म्हणून मित्रांनो जे इनडोअर प्लांट्स आहेत त्यांच्यासाठी अशा प्रकारे बनवायचे आहे. सातवा पॉईंट जे आहे रूफटॉप किंवा टॅरेस वगैरे, बाल्कनीज वगैरे म्हणू शकता, त्याच्यासाठी आहे. बाल्कनीसाठी जसे मी सांगितले तसेच प्रकारे तुम्ही पॉटिंग मिक्स सिम्पल बनवू शकता. फक्त जे टॅरेस वगैरे आहे त्याच्यासाठी थोडी एक स्पेशल असते पॉटिंग मिक्स, म्हणजे नॉर्मलच आहे, तेवढं काही फरक नाही, फक्त थोडंसं लाईट वेट आपण बनवतो. तर कोकोपीट वगैरे तुमच्याकडे असेल आणि तुम्ही चांगल्याने वापरू शकत असाल त्याला, तर मग कोकोपीट तुम्ही आपल्या गा टॅरेस गार्डन्सवर वापरू शकता किंवा ही नॉर्मल ग आपली सॉ जी माती आहे तशा प्रकारे तयार करू शकता. चाळीस टक्के तुम्ही माती घेऊन घेतली, त्याच्यात वीस टक्के आपलं कंपोस्ट घेऊन घेतलं, वीस टक्के सँड घेऊन घेतली आपली रिव्हरची सँड रेती, अजून वीस टक्के कोकोपीट असेल तर घेऊ शकता, ऑप्शनल आहे. तर हे प्रकारे तुम्हाला टाकायचं आहे, चांगल्याने मिक्स करायचं आहे आणि याच्यात तुमचं झाड लावायचं आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो जी टॅरेसवर गार्डनिंग तुम्ही समजा करत असाल तर टॅरेस गार्डनिंगसाठी अशा प्रकारेची पॉटिंग मिक्स तुम्हाला तयार करायची आहे. तर हे होते मित्रांनो सात पॉटिंग मिक्स जे तुम्हाला तुमच्या झाडानुसार तयार करायचे आहे. जेही तुम्ही झाडं लावत आहे, फुलाचं झाड लावत आहे तर फुलाची प्रॉपर पॉटिंग मिक्स, भाज्यांचे लावत आहे तर भाज्यांचे, फळांचे फळांचे, सक्युलंटचे सक, तर अशा प्रकारे जे पण मी तुम्हाला सगळे पॉटिंग मिक्स सांगितले तुम्हाला प्रॉपर झाडाकडे पाहायचं आहे कोणतं झाड आहे तुमचं आणि त्याच प्र प्रकारे मग मित्रांनो तुम्हाला ते पॉटिंग मिक्स बनवायचं आहे. पॉटिंग मिक्स बनवण्याचा फायदा काय आहे की तुम्ही प्रॉपर त्याच झाडाची पॉटिंग मिक्स बनवली तर झाडाचं वाढ खूप चांगल्याने होईल, त्याच्यात झाड खूप चांगल्याने उगेल, कधी खराब नाही होणार. अजून मुख्य तर झाड खूप चांगल्याने उगणारच, सोबत त्याला फुलं वगैरे खूप लागतील आणि फळांचं झाड असेल तर फळं त्यांना खूप चांगल्याने लागतील. खूप लोकांचं म्हणजे सगळ्यात मेन आहे की ते लावतात झाडं पण त्यांना फुलं वगैरे नाही लागत, तर काही म्हणजे खत वगैरे टाकतात खूप पण तरी नाही लागत. तर मित्रांनो सगळ्यात पहिलं जो पाऊल असतो तो झाडांचा हेच असतो आपला, सगळ्यात फर्स्ट जी स्टेप असते ती हीच असते की आपल्याला पॉटिंग मिक्स चांगली तयार करायची असते. तर अशा प्रकारे ही जे सात पॉटिंग मिक्स सांगितले ते तुम्हाला चांगल्यानी नोट करून घ्यायचे आणि मग तुमच्या झाडाची माती अशा प्रकारे तयार करायची आहे. कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबून द्या. अजून मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा, तुम्ही क कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की कराल.
अजून मित्रांनो, व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता तुम्ही झाडासंबंधित प्रश्न विचारण्यासाठी. लिंक कमेंट डिस्क्रिप्शन दोन्ही याच्यात टाकून देईल. त्या लिंकला क्लिक करून तुम्ही व्हॉट्सअपचा ग्रुप जॉईन करू शकता आणि झाडासंबंधित तुम्हाला जेही प्रश्न विचारायचे आहे ते व्हॉट्सअपच्या ग्रुपवर विचारू शकता. अजून मित्रांनो, Instagramचंही अकाउंट आहे, त्यालाही तुम्ही फॉलो करू शकता. अजून बाकी सगळे अकाउंट्स आहे, वेबसाईट वगैरे टाकलेली आहे, ती पण नक्की पहा. आणि आत्ता स्क्रीनवर तुम्हाला व्हिडिओज येत असतील खत वगैरे वर आलेल्या व्हिडिओजला क्लिक करून तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.